ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. कर्मयोगाने परमात्मा प्राप्ती भाग दुसरा. ओव्या आहेत 1250 ते 1259. ज्ञानदेव कर्मयोगाने परमात्मा प्राप्ती कशी करून घेता येते ते स्पष्ट करत आहेत.
सांडूनी आपुला आडळ लवण आश्रयी जळ का हिंडोनी राहे निश्चळ वायू व्योमी.
आपला कठीणपणा टाकून जसे मीठ पाण्याशी मिळते अथवा इकडे तिकडे वाहून वायू जसा आकाशात शांत होतो,
तैसा बुद्धी वाचा काये जो माते आश्रवून ठाये तो निषिधे ही विपाये कर्मे करू.
त्याप्रमाणे जो बुद्धीने, वाचेने व शरीराने माझा आश्रय करून राहतो तो चुकूनही निषिद्ध कर्म करो.
परी गंगेच्या संबंधी बिधी आणि महानदी एक तेवी माझ्या बोधी शुभाशुभांसी.
परंतु गंगेला मिळाल्यावर रस्त्यातून वाहणारे पाणी व महानदीचे पाणी जसे दोन्ही गंगारूप झाल्यामुळे एक होतात, त्याप्रमाणे माझे यथार्थ ज्ञान झाल्यावर पुण्यपापाची तशी ऐक्यस्थिती होत असते.
का बावने आणि धुरे हा निवाडू तवची सरे जवन घेपती वैश्वानरे कवळुनी दोन्ही.
अथवा 52 चंदन व घुरे हे एक घाणेरडे लाकूड, हा फरक जोपर्यंत अग्नीने दोन्ही कवळली नसतात तोपर्यंतच राहतो.
ना पाचिके आणि सोळे हे सोनया तवची आले जव परिसू अंग मेळे एकवटीना.
अथवा 5 कसाचे व 16 कसाचे सोने हे फरक सोन्यात तेव्हाच येतात की जोपर्यंत परीस आपल्या अंगस्पर्शाने त्या दोन्ही सोन्यांना एका कसाचे करीत नाही.
तैसे शुभाशुभ ऐसे हे तवची वरी आभासे जव एकू न प्रकाशे सर्वत्र मी.
त्याप्रमाणे शुभाशुभ हे तोपर्यंतच भासते की जोपर्यंत केवळ एक जो मी तो सर्वव्यापीपणाने अनुभवाला येत नाही.
अगा रात्री आणि दिवो हा तवची द्वैत भावो जवन रिगिजे गावो गभस्तीचा.
अरे अर्जुना, रात्र व दिवस हा भेद तेथपर्यंतच असतो की जोपर्यंत सूर्याच्या गावात प्रवेश केला नाही.
म्हणून माझी या भेटी तयाची सर्व कर्मे किरीटी जाऊनी बैसे तो पाठी सायुज्याच्या.
अर्जुना, म्हणून माझी भेट म्हणजे अपरोक्षानुभव झाल्यावर त्याची सर्व कर्मे नाहीशी होऊन तो सायुज्याच्या म्हणजे मोक्षाच्या पदावर बसतो.
देशे काळे स्वभावे वेचू जया न संभवे ते पद माझे पावे अविनाश तू.
देशाने, कालाने, स्वभावाने ज्याचा नाश संभवत नाही त्या माझ्या अविनाश पदाला तो प्राप्त होतो.
किंबहुना पंडुसुता मज आत्मयाची प्रसन्नता लाहे तेणे न पविजता लाभू कवणू असे.
फार काय सांगावे अर्जुना, त्याला मी जो आत्मा त्याची प्रसन्नता म्हणजे सुख प्राप्त होते. त्या योगाने न मिळणारा असा कोणता लाभ राहिला आहे? भगवंतांनी कर्ममार्गाने जाऊन साधक परमात्म्याशी एकरूप होतो असे सामरस्य वर्णन केले आहे. त्यात त्यांनी सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद व्यपाश्रयः असे म्हटले होते. त्यातील सर्व व मदव्यपाश्रयः या दोन शब्दांकडे लक्ष पुरवून ज्ञानदेव सांगतात की मीठ आपला कठीणपणा टाकून पाण्याशी पूर्णपणे एकरूप होते. वायू वाहायचा थांबला की तोही आकाशाशी एकरूप होऊन राहतो. मिठाचे पाण्याचा आश्रय घेऊन राहणे किंवा वायूचे आकाशाचा आश्रय घेऊन राहणे ही दोन्ही उदाहरणे त्यांनी मदव्यपाश्रयः या शब्दाच्या स्पष्टीकरणार्थ दिलेली आहेत. कर्मयोगी साधक सुद्धा त्यांच्याप्रमाणेच बुद्धीने, वाचेने व शरीराने परमात्म्याचा आश्रय करून राहतो. पुढे ज्ञानदेव सांगतात की एकदा परमात्मा प्राप्ती झालेली असल्यामुळं त्याच्या हातून एकतर निषिद्ध कर्म घडतच नाही, पण जर का यदा कदाचित घडले तरी त्याचा अशुभपणा तेथे राहत नाही. स्वधर्म प्राप्त म्हणून अर्जुनाला गुरुहत्येचे निषिद्ध कर्म करावे लागणार होते, पण त्याचे पातक लागेल हे भयही त्याला वाटत होते. पण ज्ञानदेवांच्या भगवंतांचे हे स्पष्टीकरण ऐकून त्यांच्या अर्जुनाचे भय नाहीसे होण्यास हरकत नाही. सर्व कर्माणी या पदातील सर्व या शब्दाचे ज्ञानदेवांनी असं स्पष्टीकरण केलं आहे. परमात्म्याचे ज्ञान झाल्यामुळे पुण्य व पाप यांची ऐक्य स्थिती होते. शुभाशुभ कोठपर्यंत भासते तर द्वैत असेपर्यंत. साधे लाकूड व चंदन हा भेद जोपर्यंत त्यांना अग्नी लागला नाही तोपर्यंतच असतो. एकदा का अग्नीने स्पर्श केला की दोघे एकरूप होऊन जातातच, पण अग्निशी त्यांचे ऐक्य होते. तसेच शुभाशुभ हे द्वैत जोवर परमात्मा तत्वाशी एकरूपता होत नाही तोपर्यंतच असते, मग त्यांच्यात वेगळेपण राहत नाही. किंवा हे हिणकस सोने, हे शुद्ध सोने असा भेद परिसाचा स्पर्श झाल्यावर राहत नाही, कारण ही नसते ते सुद्धा परीस सुवर्णमयच करून टाकतो. साधकाला सुद्धा एकदा परमात्म्याचा परिस स्पर्श झाला, परमात्म्याच्या व्यापकत्वाचा अनुभव आला की शुभाशुभ, द्वैताद्वैत सर्व काही मावळून जाते. ही रात्र हा दिवस असा तोपर्यंतच फरक जाणवतो जोपर्यंत सूर्य उदयाला येत नाही. एकदा का सूर्य उगवला की अंधाराचा मागमूस राहत नाही. तसेच परमात्म्याचा लाभ झाला की साधकाची सर्व शुभाशुभ कर्मे नाहीशी होतात व तो सायुज्य पद प्राप्त करतो. एकदा सायुज्य पद प्राप्त झाले की अविनाशी असे पद प्राप्त होते. ते पद देश, काल व स्वभाव यांच्याबरोबर व्यय होणारे नाही. अशा शब्दात त्यांनी श्लोकातील अव्यय या पदाचे स्पष्टीकरण केले आहे.
हे पद त्याला परमात्म्याच्या प्रसादाने प्राप्त झालेले असते असे भगवंत श्लोकात म्हणाले होते. ज्ञानदेव सांगतात की माझ्या आत्मस्वरूपाचा प्रसाद त्याला प्राप्त झालेला असतो. यापेक्षा आणखी श्रेष्ठ लाभ तो कोणता? पुढे भगवंतांनी अर्जुनाला त्या क्रमयोगाचा म्हणजे कर्ममार्गाचाच उपदेश केला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.